तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहेत? First class. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी ना बरेच ब्लॉग बघितले, त्याच्यामध्ये मी डोळे ना असे बंचलू बंचलू करतो स्टार्टला, तर तुम्ही पण नोटीस केलं की नाही सांगा मला, <laughs> मीच नोटीस केले. तर जसं लास्ट ब्लॉग तुम्ही बघितला, आम्ही कृतिकाचा बर्थडे सेलिब्रेट केला घरी छोटासा केक कट करून. तर हा नेक्स्ट डे आणि माझं ऑफिसचं काम अराउंड 6 वाजता संपलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी एका व्लॉगमध्ये ही डीमार्टची शॉपिंग दाखवलेलं, हा टी शर्ट आणि हा जीन्स, ही जीन्स मी तुम्हाला दाखवली होती. आणि मी बऱ्याच जणांना विचारलेलं की कुठला आउटफिट आवडला तुम्हाला, तर कोणीच रिप्लाय नाही केला. का असं करत? मी माझ्या बायकोला एवढं बोललो, अरे करणार कोण ना कोणतरी कमेंट करणार, पण एकाने पण कमेंट नाही केला. ठीक आहे, जाऊ दे, पण तोच मी आउटफिट आज घातलाय. ॲक्च्युली कृतिकाने मला थायलंडवाला जो शर्ट आहे ना तो दिला होता घालायला, मी घालून बघितला, पण त्याच्या खाली जो जीन्स आहे ना तर ती मॅच नाही होत होती. तर मी बोललो जाऊ दे नको, ते कधी नेक्स्ट टाइम येऊ घालू. आणि आता माझी बायको पण तयार होते आतमध्ये, कारण तिचा बर्थडे. तर आम्ही आता बाहेर डिनरला जाणार आहे. डिनरसाठी आम्ही 3-4 रेस्टॉरंट असे विचारले. एक बदलापूरला आहे, एक कल्याणला आहे, कल्याणला खडकपाड्याला आहे वसंत व्हॅलीच्या इकडे, आणि दुसरा जो आहे फ्युजन, kokan fusion करून डोंबिवलीला आहे. तर आता कन्फ्यूज झालो जायचं तरी कुठे, कारण कृतिकाला खायची आहे मासोली, म्हणजे मच्छी खायची तिला, आणि आता मला पण मच्छी खायची. तर त्याच्यासाठी म्हणजे असं कोस्टलवाला हॉटेलमध्ये जाऊ शकतो. कल्याणला खडकपाडा सर्कलच्या इकडे ना कोकण रत्न म्हणून पण आहे, तिकडे पण जाऊ शकतो ॲक्च्युली. हा, तिथे पण जाऊ शकतो, कारण की ते जे ओनर आहेत ते म्हणजे आपलं असं म्हणजे पेड प्रमोशन आहे, मला कधी बोलवलं नाही, पण ते माझ्या ओळखीचे आहेत चांगले. म्हणजे असं कधी माझ्या भावाच्या लग्नाला आलेले, माझ्या लग्नाला नाही आले, कारण माझं लग्न बोईसरला होतं. तर आता बघू कुठे जाऊ ते अजून नक्की नाही. आणि मी तुम्हाला माझ्या बायकोची पण तयारी दाखवतो, थांबा तर दाखव दाखव.
तर
पसारा इग्नोर करा आणि हिलाच बघा, झगा मगा, मलाच बघा, मलाच बघा, मलाच बघा.
अजून मी तयार नाही झाली.
अजून किती तयार व्हायची तुला? नाही कृतिका एकदम फुल, एकदम तू अशी अशी लंडनवाली वाटते.
मेकअप करायचा आहे.
Hi guys, how are you?
लंडनवालीच आहे मी.
हां, कुठला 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 स्टेशन?
आली बेतोडकर, खडक पड्यात, खडक पड्यात.
पुढील स्टेशन लंडन. कृतिका, मग तू डिसाईड केलं, मग तू हे सरळ का करते तुझं? ओ म्हणजे मला कृतिका किती बोलायची, अरे शरद बघ इंस्टाग्रामवरती काय मुली असे नटतात पटतात, आणि मी बघ, मी बोला बघ तू बनलीस तर बाय सगळ्यांना फेल करशील बघ. आता करेल ना, खरंच करेल, म्हणजे मी तर बाय गॅरंटी, म्हणून मी तुला अशीच ठेवतो.
पण मी असं मला असं कधीतरीच आवडतं नटायला, म्हणून मी अशी अशी आहे,
मला मला सॉरी, म्हणजे तिला ती जशी आहे ना तशीच मला छान आवडते, जशी तशी, म्हणजे अशी पण छान वाटते.
म्हणून मी अशी आहे. हा देऊ काय कशी पिन.
तर मग कुठे जायचं डिसाईड केलं? कृतिका 7 वाजता
कोकण एक आहे समुद्र कन्या हिल रोडला.
सांगितलं मी सगळ्यांना सांगितलं मी.
आणि अजून आमचं डिसाईड, आम्ही जेव्हा आता खाली उतरू, लिफ्टमधून खाली जाऊ, गाडीत बसू, त्याच्यानंतर पण आमचं अजून मीटिंग होईल एक, आणि त्याच्यात डिसाईड करू, बघूया.
आणि तुम्हाला तो लास्ट वाला ब्लॉग कसा वाटला ज्याच्यामध्ये मी शेंचा म्हणलोय, अजी वो जा शेन, काय गाणं पण नीट बोलता नाही तुम्हाला,
चहा प्यायचा तेच आहे गाणं, बरोबर
नाही ते गाणं नीट नाहीये. ठीक आहे, तर आता हिची तयारी होते, म्हणजे हिची झाली आहे ऑलमोस्ट तयारी, आणि ते थोडंसं टिकली विकली लावेल आणि मग ती येईल.
झाली आहे थोडस ना असं.
आणि मी पण ॲक्च्युली भारी दिसतो रे, म्हणजे मला कधी मी ही दाढी, ही जेव्हापासून दाढी माझी काळी झाली आहे तर मी थोडा चांगला दिसायला लागला. ॲक्च्युली अभी इसको काला ही रखना पडेगा, क्योंकि हे जर परत मध्ये मध्ये वाईट वाईट झाली ना मग थोडंसं वाटतं की भाई अभी तुम्हाला
ती वाईट झाली तर मला वाईट वाटत.
मला खूप खूप वाईट वाटतं. ठीक आहे, आता 7:15 झालेत, 6:15 बोला, 7:15 झालेत.
गाणे मला विको क्रीम लावायचे फक्त बस.
हा तू लावून घे ना तुझी ती विको क्रीम पण मी आली, तिला माहिती कधी लावायची पण ते विकोची क्रीम. मी ॲक्च्युली स्कूलपासून लावतोय विको टर्मरिक, स्कूलपासून आमची, म्हणजे त्याचा पण एक स्टोरी माझी विको,
हा का ते पण सांगा.
ते आपण कधी नंतर बोलू. हे सगळे युट्यूबवर बोलण्यासारखं नाही आहे. ठीक आहे, चला थोड्या वेळात भेटतो.
रात्रीचे 7:50 झालेले आहेत आणि फायनली आम्ही निघालेलो आहोत
आहोत आम्ही निघालेलो आहोत,
आमच्या गाडीतून. आणि अजून आम्ही ठरवलेलं नाहीये.
माहित नाही अजून कुठे झालो ते नाही माहिती. आणि तुम्हाला मी दिसतोय का? नसेल दिसत तरी
आणि हे लावलंय शरदनी, जे आम्ही डीमार्ट मधून आणलेलं एअर फ्रेशनर आहे ना.
आता मी एसी लावतो पहिले.
हो. आणि आम्ही निघतो आता, बघूया थोडंसं डिसाईड करू आम्ही कसं आहे काय ते. आणि गरम एवढं होत आहे का मला काहीच कळत नाही आहे, गरमी खरंच जास्त वाढलेली आहे.
लावला एसी लावला.
तर आता पोहोचतो आम्ही डेस्टिनेशनला आणि मग ब्लॉग कंटिन्यू करतो.
डेस्टिनेशन डिसाईड केलं का तुम्ही पहिले मॅडम?
करूया करूया
हा डेस्टिनेशन डिसाइडेड नाही, काय नाही.
करूया.
चले बाजूला हो बाबा. श्री हनुमान. आणि रामनवमी होती ना त्याच्यासाठी बनवलं होतं वाटतं, सही वाटतं.
आणि आमचं दर्शन मस्त झालेलं आहे.
किती किती
आणि गर्दी नव्हती, एकदम कमी गर्दी होती. गणपती बाप्पा मोरया. चला, what next, what next? हा
हा एरिया खूप भारी आहे अंबरनाथचा, ईस्टचा.
हा, आणि आमचा आवडता एरिया आहे हा गणपती मंदिरच्या इकडचा. छान आहे, मस्त शांत वाटतं एकदम, मंदिर आहे त्याच्यामुळे.
Hour later.
तर आम्ही 8 वाजता निघालेलो आणि आता वाजलेले आहेत 9:10.
9.
तर 1 तास तब्बल आम्हाला लागलेला आहे आणि आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत.
आणि ही माझी, हे माझं जुनं अड्डा आहे पेंढारकर कॉलेज <laughs> इकडचा.
kokan fusion. ख्या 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 ख्या.
इथे इथे खूप वेळा खायला खाऊ गल्ली इकडे समोर असे भरपूर.
तू पेंढारकर कॉलेजमध्ये होता?
नाही, मी पण असं यायचं आम्ही इकडे खायला.
मग कोण होतं?
कल्याण डोंबिवलीचे लोक येतात इथे.
कशाला?
पेंढारकर हे समोर जे ना, पेंढारकर कॉलेजच्या समोर हे जे खाऊ गल्ली खूप फेमस इथे खूप, म्हणजे ज्यांना जे डोंबिवलीचे त्यांना सगळ्यांना माहिती असेल. मी कल्याणचं म्हणून मला माहिती, ही बोईसरची हिला माहिती नाही. ठीक आहे, चला बाय बाय. आता जाऊया पहिले, भूक लागली मला जाम जोराची.
चला.
दिसतो तरी का kokan fusion डोंबिवली. आणि लागलाय वेटिंग लागलाय.
आणि आम्हाला अर्ध्या तासाची वेटिंग मिळाली आहे. तर आम्ही एन्जॉय करतोय पेंढारकर कॉलेजचा व्ह्यू.
आणि आम्ही वरून, अरे पण एवढ्या इन्फ्लुएन्सर लोकांना बोलवलंय त्यांनी, आपल्याला नाही ओळखत आहे, आम्हाला ओळखत नाही कोण रे.
मी ओळखलं, खूप चुकीचं आहे इकडे.
<laughs> अरे कल्याणच्या लोकांना बोलवत नाही. <laughs> माझा व्हिडिओ जेव्हा हे जे पण ओनर असेल ते बघतील तेव्हा प्लीज नेक्स्ट टाइम बोलवा. आता मी पैसे देऊन जातो. <laughs> भारी वाटतं रे, पण लाईट्स वाईट्स भारी आहेत.
छान आहे, मस्त. माझ्या या दरवाजाच्या इथे एक फोटो काढला,
आज तुझी सगळी फरमाईश फुल. हे बघा, मोमोज वोमोज पण मिळतात भाई. बघा लाईनीतच एकदम वाटतं. आणि एक चुकीचं इथे पार्किंग नाही मिळत यार, पार्किंग नाही मिळत गाडीचे,
पण आम्ही लावून आलोय बाहेर.
नो पार्किंगमध्ये. छान छान.
त्याला नव्हतं दशावतार.
लास्टला होतं, लास्टला. पण मेन्यू कार्ड सही आहे यांचा, एकदम क्लासिक बनवलं.
वेगळं आहे थोडं.
लास्टला बनवलं दशावतार.
नाही, सेकंड लास्ट होतं.
उकडीचे मोदक, सोलकढी. काय नाही लिहिलंय, काय नाही लिहिलंय, काय नाही लिहिलंय ते मला ते वाचायचं होतं, काय लिहिलंय. हापूस आंबा एक नंबर.
सगळं आहे याच्यात, तुझ्या व्हिडिओमध्ये नंतर वाचत बस. हां.
आणि कोणी इथे आलं तर माझं नाव सांगा.
आणि आम्ही मागवली इकडे, हे इकडचं म्हणजे सिलेक्ट इथून केलं, पण आम्ही मागवली आहे ही हां स्पेशलमध्ये कोळंबी थाळी आणि चिकन थाळी.
कोळंबी फ्राय त्यांनी चेंज केलं का? चिकन थाळी कुठे गेली?
ठीक आहे, खालीच आहे.
ही कोळंबी थाळीमध्ये कोळंबी भात आहे म्हणून घेतला आम्ही.
येस, आणि याच्यामध्ये कलेजी मसाला आहे म्हणून.
आणि बोंबील फ्राय.
तू कलेजी मसाला खातोस?
हा खातो खातो, तर फ्राय असेल तर मस्त खातो.
चलो बघूया आता.
पाण्याची बाटली बिटली पाहिजे काम. आणि इथे माझी थाळी आहे, chicken gravy, chicken biryani, एक भाकरी, सोलकढी, कलेजी मसाला आणि हा चिकनचा रस्सा आणि हे वडे.
मसाला, रस्सा, वडे. आणि इथे कोळंबीमध्ये आहे भाकरी, चटणी, इथे सुका जवळा आहे, सोलकढी आहे, कोळंबीची ग्रेव्ही आहे I think, कोळंबी मसाला, कोळंबी बिर्याणी आणि कोळंबी फ्राय.
प्रॉन्स थालीमध्ये काय काय? किती हळूहळू बोलते तुला माईक आणून देऊ का?
मला माईकच द्यावा लागेल कारण मला लागली आहे भूक आहे बघून.
एवढी घाबरून घाबरून बोलते, पण हे प्रॉन्स भारी दिसतात. चला चला, मी एक फोटो काढतो, एक फोटो काढतो, एक फोटो काढतो.
आवडत थांब सांगितलं फोटो काढेपर्यंत तर
गाय नाही भाई, मी गाडी चालवली एक तास आता भूक, पण मी चालवली ना.
मी बसली आहे एक तास.
मी ग्रेव्ही घेतो, ग्रेव्ही मध्ये टेस्ट
हम्म?
वर्थ आहे, वर्थ आहे, वर्थ आहे.
मी सुरुवात करते.
लोक विचारतात त्यांना भूक लागली की नाही, बोलतो व्हिडिओज काढतो.
लागली आहे.
कांदा नाही दिला मला, दिला कांदा दिला मग
तुला हे बघ, हे बघ आहे, ह्याचा पण कांदा आहे पण ह्याला दिसत
दिसला नाही, दिसला नाही. वाव आहे. आता पैसे पण कृतिका भरणार सगळे. हां, बिल पण तीच भरणार, तिचा बर्थडे.
चालेल ना. माझं एकदम म्हणजे एकदम फुल झालंय आता आणि माझं ताट तुम्ही बघू शकता, अजून अर्ध बाकी आहे तसं.
अजून एवढं बाकी आहे
अर्धी बिर्याणी, अर्धी ग्रेव्ही आणि ही फुल ग्रेव्ही.
आणि माझं एवढं बाकी आहे. म्हणजे बऱ्यापैकी संपवलं मी ते, हे ते प्लेट संपवल्या. पण हे कलेजी नाही जाते मला, थोडी जास्त पाहिजे.
आणि फायनली खरं मैदान ह्याने संपवलंय. This पर्सन.
नाही, हे राहिलं बघ, हे राहिलं.
काय फक्त हेच राहिलं जे त्याने सांगितलं, थोडंसं ऑइली होतं त्याच्यामुळे राहिलं, बाकी फिनिश करून टाकलं.
हे थोडंसं
आणि माझं जे होतं मी थोडंसं पार्सल दिलं आहे, कारण मला ॲक्च्युली गेलं नाही ते.
पार्सल केलं. मला गाडी पण चालवायची.
कशी वाटली माझी बड्डेची ट्रीट? माझी बड्डेची ट्रीट कशी वाटली?
भारी भारी, मस्त आहे. व्हिजिट करू शकता खरंच, एकदम जेन्युअन रिव्ह्यू.
छान आहे, छान आहे.
मला काय पैसा वैसा नाही, मला याचा बिल द्यायचं आहे मला.
<laughs> द्यायचंय, <laughs> डिस्काउंट पण नाही मिळणार आहे.
<laughs> पण म्हणजे वर्थ आहे यायला.
हो हो.
नेक्स्ट टाइम परत येऊ. नेक्स्ट टाइम आम्ही त्यांनी जर आमचा व्हिडिओ बघितला तर बोलवतील, तेव्हा मी सुरमई थाली खाईल.
<laughs>
सुरमई थाली.
हां, चल.
शॉपचा डब्बा वा. आमचं बिल किती आलं? 1436. ठीक आहे, थांब पे कर नाही खतरनाकवालं जेवलं. <clears throat> इथपर्यंत आलं माझ्या, इथपर्यंत. आणि हिच्या कुठपर्यंत काय माहिती.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो,
त्यांच्याच मैत्रिणींनो.
थांबा जरा, मी दिसत नसेल तुम्हाला.
मी मारू का लाईटिंग आहे
नको नको, ती लाईट नको, बंद कर.
काय बाबा, इन्स्ट्रक्शन देते मोठी ना.
तर वाव, मी किती छान दिसते.
भगभुगे भग्नि भागोदरी भगमासे यौन योम फट स्वाहा.
ब्रेक मारला ना जाईल मोबाईल पुढे.
येस, तर माझा नवरा गाडी चालवतो आणि आम्ही जसं लास्ट तुम्हाला सांगितलं येताना आम्ही आलो होतो अंबरनाथ बदलापूर पाईपलाईन रोडनी, जो ईस्टवरून आहे रस्ता तो तिकडचा जो हायवे आहे
जे बाहेरचे आहेत ना, म्हणजे इकडनं सोडून पुण्याचे आहेत, तर तुम्ही हा पार्ट स्किप करून द्या, तुम्हाला
<laughs> तुम्हाला कदाचित समजणार नाही.
समजणारच नाही.
तर त्या रूटने आलो होतो आम्ही, शीळफाटा आणि त्याचं पाईपलाईन रोड आहे तिथून आम्हाला बरोबर म्हणजे आम्ही 8 वाजता मंदिरातून निघालो तर आम्ही 9:10 का 9:11 झालेले तेव्हा आम्ही त्या kokan fusion हॉटेलच्या इथे पोहोचलो. म्हणजे जवळजवळ 1 तास लागला आम्हाला, मध्ये थोडा ट्रॅफिक पण मिळाला, थोडा म्हणजे बऱ्यापैकी मिळाला. आणि आत्ता आम्ही निघालो जेव्हा तेव्हा आम्ही विठ्ठलवाडी रोडच्या इथून कुठून तरी आलो. तर तू एक्झॅक्ट काहीतरी कुठला तरी एरिया सांगू शकतो का जिथून आपण गाडी टाकली आहे?
साकेत कॉलेज ईस्टचा आहे ना,
साकेत कॉलेज ईस्ट. तर तिथून आम्ही काहीतरी आलो आणि तिसगाववाला रोड आहे तिथून आलो आणि 10 मिनिटात आम्ही कुठे पोहोचलो, जो आपला या पुलाचं नाव विसरली मी, कल्याणचा हा पूल कुठला आहे, कुठला तरी पूल आहे हा ज्याच्यावरती भरपूर म्हणजे भरपूर हे असते.
तो वाला तिसगाववाला पण बोललं तर समजेल. हो काय पत्री पूल नाही, हा वालधुनीचा पूल आहे.
पत्री पूल नाही आहे हा, वालधुनीचा जो ब्रिज आहे ना तिथून आम्ही बाहेर आलो त्याच्या पुढून आणि आता आम्ही 10-20 एक मिनिटामध्ये पोहोचून जाऊ.
घरी पोहोचतो आपण.
तर हा रस्ता जास्त जवळचा आहे दॅन तो रस्ता. तर हेच सांगायचं होतं. आणि जेवण आत्ता कुठे झिरलंय आमचं असं मला वाटतं, पण मस्त जेवण होतं ओव्हरऑल, खूप मजा आली.
आणि ही भूतासारखी का दिसते असेल, तोंडावरती अशी फ्लॅश मारली, खालून मारली तिने.
हे बघा अशी फ्लॅश खालून मारली आहे.
तू एवढं अशीच बोलली कृतिका. अरे पण तुला स्वतःला चेहरा दिसत नाही का तुला तुझा?
किती सुंदर दिसतेय मी.
त्याच्यापेक्षा बॅक कॅमेरानी फ्लॅश मारून करायचं ना,
नाही पण मला असंच दाखवायचंय. चालेल, तर आता आम्ही घरी पोहोचतो आणि मिल्की मिस्टची थोडीशी आईस्क्रीम बाकी आहे, एक ट्रायलवाली, ती शरद खाणार आहे, एक चमचा मला देईल, कारण मला काही दिवस थोडं टॉन्सिल्समुळे थोडासा ताप येत होता आणि टॉन्सिल्स झालेले, त्याच्यामुळे मी आईस्क्रीम नाही खाऊ शकत आहे, तर थोडीशी खाईन मी.
आणि मग कंटिन्यू करतो. ती मी खाणार, मला खरंच गोड खायचं आहे.
आणि मग आम्ही आमचा बर्थडे सेलिब्रेशनचा जो व्लॉग आहे तो एंड करू. चला आता घरी भेटूया.
आणि हालत हालत जा. सॉरी, मी गाडी नीट चालवते, ते खड्डेच तसेच.
हा हा तो गाडी नीट चालवतो, हा खूप छान सुंदर चालवतो.
काय काय आता काय खड्डेच तसे, काय करू मी?
चला बाय. हो हो, नाही माझा नवरा खरंच चांगलीच गाडी चालवतो. Bye bye.
तर <clears throat> आता वाजलेत ऑलमोस्ट नाही झालेत, 11:45 झालेत. आणि हा जो 9 एप्रिल आहे संपायला आला आहे. तर कृतिकाचा बर्थडे पण संपेल. कृतिका ॲक्च्युली रोहितशी बोलते, ती फोनवर बोलत होती. आम्ही मध्ये गाडीमध्ये जास्त व्लॉग नाही केला कारण मध्ये मध्ये भरपूर फोन येत होते तिला. तर जेवण एक नंबर डिलिशियस जेवण होतं. फक्त मी जे कलेजी होतं ना त्याच्यामध्ये माझ्या चिकनच्या थालीमध्ये ते मी खाल्लं नाही कारण थोडंसं मला ते ऑइली वाटलं. बाकी सगळं एक नंबर होतं, एक नंबर. आणि जेव्हा मी त्यांना पेमेंट केलं तर त्याच्या पेमेंटवरती हाऊस ऑफ तेंडुलकर लिहून आलं. म्हणजे I think so त्यांचं सरनेम तेंडुलकर आहे, मोस्ट प्रॉबेबली <laughs> तेच असेल तेंडुलकर. तर आता मी आईस्क्रीम खाणार आहे आणि मला माहिती आहे हा ब्लॉग केवढा मोठा झाला आहे, जेवढा पण झाला आहे तेवढा. हा ब्लॉग इथपर्यंतच. लवकरच भेटू आणि thank you so much सगळ्यांना सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी कृतिकाला हॅपी बर्थडे विश केला त्याच्याबद्दल. तर बाय बाय, गुड नाईट. आता झोपतो. माझ्या अंगावर म्हणजे अंगावर आलं आहे सगळं जेवण आणि ते तेवढी गाडी चालवणं ते मला जीवावर आलं होतं. मला असं वाटलेलं की मी ओला केलं असतं परवडलं असतं. चला जास्त पकवत नाही, मी झोपतो आता. Good night.